नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पोहोचलेलो आहोत वाडा तालुक्यातील बिलोशी या गावामध्ये. शैक्षणिक, राजकीय, आरोग्य, क्रीडा क्षेत्रात मोठं नाव असलेलं गाव म्हणजेच वाडा तालुका, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका बिलोशी गाव. पण बिलोशी गाव हे खरोखरच मात्र सुजलाम सुफलाम आणि त्याच्याबद्दल विकसित आहे का की विकसनशील आहे हे मात्र आज पाहायला मिळतं. कारण या गावामध्ये 10 वर्षापूर्वी जो रस्ता झाला तो परत झालाच नाही. शाळेचे विद्यार्थी यांना समस्या भेडसावत आहेत, जाणारे पेशंट, रुग्ण असतील त्यांना समस्या भेडसावत आहेत, त्याचबरोबर व्यापारी, शेतकरी वर्ग आणि जाणारे चाकरमान्य यांना दररोज त्रास सहन करावा लागतो. रस्त्याची दुरावस्था काय, कसा रस्ता बनवला गेलाय, कशा पद्धतीनं समस्या आहे आणि रस्ता यापुढे होईल की नाही या आशेवर मात्र गावातील गरीब नागरिक मात्र पाहत आहेत. तर नमस्कार, मशाल न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपलं नाव काय?
अनंत विनायक चोरगे.
अनंता विनायक चोरगे यांच्याशी आम्ही हितगुज करणार आहोत. तर तुम्ही मशालपर्यंत पोहोचलेला, मशाल न्यूज चॅनलपर्यंत पोहोचलेला आहात. रस्ता किती वर्षापासून खराब आहे, कसा खराब आहे?
तर आता 8-10 वर्ष झालं बनवल्यापासून आम्हाला जो त्रास होतो रस्त्याचा, आमची पोरं बाळं जातात, शाळेत जातात, इकडे तिकडे जातात, तर पण त्याचा त्रास एवढा होतो आम्हाला की आता तुम्ही बघू शकता लाईव्ह, खडी निघले हेम तेम, गाडी आपण मोठी गाडी असो, कार असो, बाईक असो,
थोडक्यात रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत.
खड्डे पडलेले आहेत आणि खडी निघलेली आहेत.
रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, खडी पडलेली आहे. कशा पद्धतीने शाळेतील मुलांना त्रास होतो?
गाड्या पडतात त्यांच्या, गाडी घेऊन चालले का ते पडतात, सायकल घेऊन चालू शकत नाही, कसं काय झालं?
सायकल घेऊन
सायकल घेऊन जाणारे विद्यार्थी पडतात, गाडी घेऊन जाणारे कॉलेजचे विद्यार्थी पडतात, चाकरमान्य नोकरदार पण आता पडतात. आणि रस्त्याची अवस्था, रस्ता आपण पाहू शकता या ठिकाणी किती खराब रस्ता आहे. पूर्णपणे हा रस्ता बिलोशी जिल्हा परिषद शाळेपर्यंत पोहोचणार रस्ता आहे. त्यानंतर जोडणारा पुढे जाणारा हा रस्ता मेन जो काही बायपास हायवे त्यापर्यंत रस्ता पोहोचतो. चोरघेपाडा बिलोशी या गावातील या पाड्यावरचा रस्ता कधी होणार? आमदार, खासदार निवडणुका होऊन जातात. मागच्या 10 वर्षापूर्वी हा रस्ता झालाय. आलेले निवडून आलेले खासदार लक्ष देतील का आणि विद्यमान खासदार लक्ष देतील का आणि या रस्त्याचा प्रश्न हा तिढा मात्र सोडवतील का, हे नक्की तुमच्यापर्यंत यापुढे आम्ही पोहोचत राहू. पाहत राहा, ऐकत राहा मशाल न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील सर.